नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठीचा पहिला पेपर 1 मार्चला असणार आहे, पण व्याकरणाचं टेन्शन आहे तर व्याकरणाची एक रिव्हिजन घेऊयात मित्रांनो. ही व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. मराठी व्याकरणावर चर्चा करूयात. मराठीचा प्रश्न क्रमांक चौथा जो आहे मराठीच्या पेपरमध्ये, ज्यामध्ये दोन प्रश्न असतात, एक अ आणि आ. अ जो आहे तो व्याकरणाच्या घटकावर आधारित असतो, जो 8 मार्काला आहे, आणि दुसरा जो आहे भाषिक घटकांवर आधारित असा 8 मार्काला. अशा 16 मार्कांची तयारी मित्रांनो या एका व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर जाऊयात पुढे, जास्त मी बडबड नाही करत, आपण थेट आपल्या मुद्द्याकडे वळूयात. बघा यामध्ये इथं बघा तुम्हाला एक प्रश्नपत्रिका दिसेल, जी प्रश्नपत्रिका नोव्हेंबर 2020 ची आहे. तर यामध्ये आलेले सगळे व्याकरणाचे घटक नीट समजून घेऊयात आणि त्या व्याकरणाच्या घटकांची उत्तरं आपण शोधूयात, प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची आणि कशा प्रकारचे प्रश्न येतात हे आपण समजून घेऊयात, सोडवून घेऊयात पूर्णपणे. बोर्डाला आलेले प्रश्न सोडवून घेऊयात, जेणेकरून आपली तयारी किती झालेली आहे, आपण किती पाण्यात आहे हे आत्ताच आपल्याला कळेल. ही व्हिडिओ नीट बघा संपूर्ण, फक्त 15 ते 20 मिनिटाची किंवा 10-15 मिनिटाची व्हिडिओ असेल, परंतु ही व्हिडिओ कदाचित तुमचं जीवन बदलू शकते, त्यामुळे ही व्हिडिओ नीट बघा व्यवस्थित. बघा मित्रांनो, विभाग 4 मी तुम्हाला म्हटलं, त्याच्यामध्ये चौथ्यातला अ जो आहे तो व्याकरण घटकावर आहे. व्याकरण घटकामध्ये 3 प्रश्न असतात, एक समास, शब्दसिद्धी आणि तिसरा आहे तुमचा वाक्प्रचार. या तिघांवरती 3 प्रश्न असतात. समास 2 मार्काला आहे, शब्दसिद्धी 2 मार्काला आहे आणि त्याच्यानंतर वाक्प्रचार 4 मार्काला आहे. असे 8 मार्क हातातले आहेत. आता समासामध्ये 3 समास आहे आपल्याकडं. एक आहे तुमचा कर्मधारय समास, दुसरा आहे द्विगु समास आणि तिसरा आहे द्वंद्व समास. आता महादेव, महादेव म्हणजे महान असा देव, महान असा देव, ओके, महान असा देव याचा विग्रह म्हणजे सामासिक शब्द दिलाय, विग्रह दिलाय, समासाचे नाव. आता महादेव ज्यावेळेस पहिलं पद एखाद्या समासामध्ये विशेषण असतं त्यावेळेस तो कर्मधारय समास असतो. कर्मधारय समास कुठला समास झाला? कर्मधारय समास आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे महाराष्ट्र, महान असे राष्ट्र, कर्मधारय समास. नयन कमल नय म्हणजे कमल, नयन कमल म्हणजे कमल नयन, कमळासारखे नयन, तो सुद्धा झाला कर्मधारय समास. ओके, आता इथं विग्रह दिलाय 6 कोणांचा समूह, म्हणजे काय झालं? षटकोन. 6 कोणांचा समूह म्हणजे षटकोन आपण म्हणतो. षटकोन, 6 कोणांचा समूह. ज्यावेळेस पहिलं पद जे आहे ते संख्या विशेषण येतं, 6 आला, आकडा आला, संख्या विशेषण येतं, त्यावेळेस द्विगु समास होतो. कुठला समास होतो? द्विगु समास आहे आपण असं या ठिकाणी म्हणू शकतो. हा जो समास आहे या समासाला आपण द्विगु समास म्हणतो. एवढं फक्त आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, अक्षर थोडंसं खराब येतंय पण समजून घ्या. ओके, तर त्याचबरोबर नवरात्र हा झाला द्विगु समास, त्रिकोण हा झाला द्विगु समास. ओके, त्याचबरोबर आठवडा हा झाला द्विगु समास. ओके, आता शब्दसिद्धी हा एक घटक आहे. ओके, शब्दसिद्धीवरती हा प्रश्न बघा, इथं 4 रिकाम्या जागा होत्या, 2 मार्क तुम्हाला मिळून जातात. यानंतर शब्दसिद्धी हा सुद्धा खूप सोपा आहे. शब्दसिद्धी बघा 3 प्रकार आहे. एक आहे प्रत्यय घटित, एक आहे उपसर्ग घटित आणि एक आहे अभ्यस्त. आता अभ्यस्त शब्द म्हणजे बघा रस्तो रस्ती, वटवट, हे जे 2 शब्द आहेत ते अभ्यस्त शब्द आहेत. मग इथं लिहू शकतो आपण रस्तो रस्ती, रस्तोरस्ती, वटवट हे झाले तुमचे अभ्यस्त. ओके, शेजारी पाजारी हे झाले अभ्यस्त. आता प्रत्यय घटित म्हणजे काय, नंतर येणारा शब्द म्हणजे नंतर लागतं प्रत्यय, म्हणजे जमीनला दार लागला म्हणजे जमीनदार, जमीनदार हा झाला तुमचा प्रत्यय घटित शब्द. त्यानंतर आपल्याकडे बघा दयाळू, दयाला ळू लागला म्हणजे इथं झाला दयाळू, हा झाला तुमचा प्रत्यय घटित शब्द. म्हणजे हे दोन प्रत्यय घटित. आता उपसर्ग घटित म्हणजे सुविचार, म्हणजे विचारच्या अगोदर इथं सु लागला म्हणजे सुविचार, हा उपसर्ग घटित. असा सुद्धा प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो. मग त्या अनुषंगाने पण आपली तयारी चालली पाहिजे. ओके, त्यानंतर हा तिसरा जो प्रश्न आहे तो काय, वाक्प्रचार. वाक्प्रचारांचा अर्थ सांगून आपल्याला उपयोग करायचा आहे. ओके, वाक्यात उपयोग करायचा आहे. आता इथं चार पैकी कुठलेही दोन सोडवायचे आहेत आपल्याला. याच्यामध्ये बघा ना काय दिलंय बाबा, पहिला अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे, म्हणजे एखाद्या जोकरची करामत बघून सर्व विद्यार्थी अचंबित झाले, किंवा एखाद्या चित्रकाराची चित्रकला बघून एखादा माणूस अचंबित होणे, म्हणजे शाळेमध्ये आलेल्या चित्रकाराची चित्रकला बघून आम्ही सर्व अचंबित झालो. तुम्ही तुमच्या पद्धतीने या सगळ्या मुद्द्यांचा विचार करू शकता. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे. भारतीय जवानांनी 6 आतंकवाद्यांना कंठस्नान घातले असं आपण लिहू शकतो. निकराने लढणे म्हणजे नेटीने लढणे. बाजीप्रभू देशपांडे पावनखिंडीमध्ये निकराने लढले. पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे. तर त्या अनुषंगाने तुम्ही वाक्यात अर्थ लिहू शकता या सगळ्या मुद्द्यांचा. ठीक आहे, कुठलेही दोन प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडवायचे, जास्त विचार करायचा नाही. ओके, यानंतर थोडंसं आता आपण जरा किती मिनिटं झाले आपले, हा 4.5 मिनिटापर्यंत आपली गाडी आलेली आहे. आता थोडासाच वेळ राहिला. एक प्रश्न भाषिक घटकांवर आधारित, इथं तुम्हाला 8 पैकी 8 मार्क मिळू शकतात बरं का इथे सुद्धा. तर याच्यामध्ये बघा, इथं फक्त तुम्हाला काय लिहायचं, शब्दसंपत्ती. याच्यामध्ये पहिला काय, शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. समाजाची सेवा करणारा, कोण करतो समाजाची सेवा? समाजसेवक हा समाजाची सेवा करतो. ओके, उपकाराची ठेव न ठेवणारा म्हणजे कृतघ्न, कृतघ्न. आणि उपकाराची जाणीव ठेवणारा म्हणजे उपकाराची जाणीव न ठेवणारा कृतघ्न, आणि उपकाराची जाणीव ठेवणारा असतं तर कृतज्ञ आलं असतं. ठीक आहे, आता यानंतर विरुद्धार्थी. बघा हे शब्द खूप सोपे आहेत. विरुद्धार्थी इथं 1 मार्क तुम्हाला आरामात मिळून जाईल. सजातीयचं विजातीय, सजातीयचं विजातीय विरुद्धार्थी. नापिकच्या विरुद्धार्थी काय, सुपीक, एकदम सोपा विषय. ओके, त्याच्यानंतर हा तिसरा प्रश्न पण खूप सोपा आहे. या प्रकारचा प्रश्न विचारलाच जातो. दिलेल्या शब्दातील अक्षरांचा वापर करून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. समाजकारण, आता इथं समाज आणि कारण सोडून, आता समाजकारण म्हणजे याच्यापासून माज एक शब्द या ठिकाणी तयार होऊ शकतो, माज. ओके, माज आहे मला मराठी असल्याचं आपण म्हणतो ना बऱ्याच ठिकाणी. त्याच्यानंतर इथं आपल्याकडे रण हा एक शब्द तयार झाला, रण बाद झाला, दोनच शोधायचे होते. ओके, त्याच्यानंतर इथं सण शब्द पण तयार होऊ शकतो, सण असा एक शब्द तयार होऊ शकतो. तर बरेच शब्द तयार होऊ शकतात, जेवढे तयार होतात तेवढे आपण तयार करू शकतो. ओके, पण दोनच लिहा, एकाला अर्धा मार्क, दोघांना 1 मार्क. ओके, त्याच्यानंतर दुसरा पुढचा प्रश्न, सहसंबंध ओळखा. पुस्तक पुस्तके, बाटली बाटल्या, एकदम सोपा विषय. दागिना दागिने, वह्याच्या अगोदर येणार वही, किंवा इथं वचन बदला येईल, पुस्तक दिलं जाईल तर वचन बदलून पुस्तके लिहा, किंवा वचन ओळखा लिहिला जाईल, पुस्तके म्हटलं की अनेक वचन, नुसतं पुस्तक म्हटलं तर एक वचन, अशा प्रकारचा हे फिरून फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता इथं बघा लेखन नियमानुसार लेखन, याच्यामध्ये एखादं वाक्य दिलं जाईल, त्याच्यातले शब्द बदलायला सांगितले जातील किंवा अशा प्रकारचा प्रश्न असू शकतो. अचूक शब्द ओळखा. आता इथं आशीर्वाद जो आहे तो अचूक शब्द कुठला बाबा, समजा इथं आशीर्वाद आला, हार्दिकचा बाबा इथं आपला हार्दिक पांड्या इथं आला, पारंपरिकचा बाबा इथं आला पारंपरिक, दीपावली आपली इथं आली, हा आपला ऑक्सिजन इथं बरोबर आहे, ही आपली दैनंदिनी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अचूक शब्द जो आहे तो ओळखता आला पाहिजे. चारच ओळखायचे, जे व्यवस्थित अचूक वाटतात ना तेच लिहायचे. एखादा पाचवा लिहिला आणि त्याच्यातलं चुकलं तर काय अर्थ नाही. मला तर वाटतं की चार जे तुम्हाला अचूक व्यवस्थित माहिती आहे ते चार लिहा आणि 2 मार्क घेऊन जा, एका बरोबर उत्तराला अर्धा मार्क. ओके. आणि तिसरा जो आहे विरामचिन्ह, इथं विरामचिन्ह ओळखा. बघा आता इथं विरामचिन्ह म्हणजे काय बाबा, हे कुठलं चिन्ह आहे, प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे. आणि दुसरं काय बाबा, इथं दिलंय विरामचिन्ह लिहा, एकेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह बघा अशा प्रकारे आपण लिहिलं एकेरी अवतरण चिन्ह. दुहेरी विचारलं असतं तर बाबा दुहेरी अवतरण चिन्ह असं आपण लिहिलं असतं, झाला. तर एकंदरीत हा सुद्धा खूप सोपा मुद्दा असतो, इथे 1 मार्क मिळतील. आणि पारिभाषिक शब्द म्हणजे इंग्रजी शब्द आपल्याला दिले जातात आणि त्या इंग्रजी शब्दांमधून आपल्याला त्यांचे अर्थ मराठीत लिहायचे आहेत. बघा ड्रामा, ड्रामा म्हणजे काय बाबा, नाटक, लय ड्रामा करतो, लय नाटक करतो. रिझर्वेशन म्हणजे आरक्षण, सध्या खूप महत्त्वाचा मुद्दा चालू आहे आरक्षण. तर अशा प्रकारे आपल्याला इथं 8 पैकी 8 मार्क मिळू शकतात आणि वरती 8, एकूण 16 मार्क. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका जी 2020 ची होती नोव्हेंबरची, त्याच्यामधले व्याकरणाचे घटक बघितलेत. नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि नुसताच लाईक नका करू मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन पटकन दाबून टाका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.